बिडकीन डीएमआयसीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी लगतच्या सात गावातील आठ हजार एकर जमीन होणार संपादित. संभाजीनगर अंतर्गत असलेल्या दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर डीएमआयसीच्या संभाजीनगर जिल्ह्यातील बिडकीन शेंद्रा औद्योगिक पट्ट्यातील औद्योगिक जमीन संपात आली आहे. या पार्श्वभूमीवर बिडकीन डीएमआयडीसीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी लगतच्या सात गावातील आठ हजार एकर जमीन संपादित करण्यात येणार असल्याची माहिती एमआयडीसीच्या वरिष्ठ सूत्रांनी दिली. ऑरिक सिटीच्या शेंद्रा आणि बिडकीन डीएमआयसीमध्ये दहा हजार एकर जमीन संपादित करण्यात आली होती. यात शेंद्रामध्ये दोन हजार एकर तर बिडकीनसह लगतच्या गावातील आठ हजार एकर जमिनीचा समावेश होता. ऑरिक सिटीने पहिल्या टप्प्यात शेंद्रा औद्योगिक झोनमधील भूखंड विक्री केली. तेथे आता केवळ शंभर एकर जमिनीचा भूखंड उरला आहे. यामुळे गतवर्षीपासून ऑरिकने बिडकीन औद्योगिक पट्ट्याच्या विकासावर लक्ष केंद्रित केले होते. मोठ्या कंपनीची गुंतवणूक. Toyota Kirloskar Motors, Lubrizol India, Ather Energy आणि J S W green mobility या कंपन्यांनी गुंतवणूक केली आहे. बिडकीन डीएमआयसीमध्ये गुंतवणूक करण्याची या कंपन्यांनी घोषणा केल्यानंतर आणखी मध्यम उद्योगातील बावीस कंपन्यांनी तेथे भूखंडाची मागणी केली होती. या गावातील होणार जमिनीचे भूसंपादन. ऑरिक सिटीमधील इंडस्ट्रियल वापराकरिता असलेल्या एकूण जमिनीपैकी नव्वद टक्के जमीन विविध उद्योगांना वाटप झाली आहे. एम एस एम ईने बिडकीनसाठी भूखंडाची मागणी केली. बिडकीन डीएमआयसीमध्ये भूखंड कमी पडत असल्याचे निदर्शनास येताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिनाभरापूर्वीच एका कार्यक्रमात येथे आणखी आठ हजार एकर जमीन संपादित करण्याची घोषणा केली होती. डीएमआयसीकरिता नोटिफाईड गावातील ही जमीन घेतली जाणार असल्याची माहिती एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी अमित भामरे यांनी दिली. ते म्हणाले की, चित्ते पिंपळगाव, चित्तेगाव, खोडेगाव, घारदोन, घारदोन तांडा आणि गाडीवाड या गावातील ही जमीन घेतली जाईल. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.